राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गुहागर मनसेच्या वतीनं श्री वेळणेश्वर मंदिरात अभिषेक. हिंदू महाजनक मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गुहागर मनसेच्या वतीनं मनसे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या मार्गदर्शनानुसार श्री वेळणेश्वर मंदिरात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना उदंड आयुष्य मिळण्यासाठी श्री वेळणेश्वर मंदिरात अभिषेक घालण्यात आला.
यावेळी उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर, तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, वेळणेश्वर गण उपतालुका अध्यक्ष संदेश ठाकूर, महिला जिल्हा सचिव अनामिका हळदणकर, पडवे गण उपतालुका अध्यक्ष सचिन गडदे, मुंडर शाखा अध्यक्ष सुजित गांधी तसेच सर्व मनसे सैनिकांनी यावेळी श्री वेळणेश्वर देवतेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना उदंड आयुष्य मिळो याची प्रार्थना केली. यावेळी गुहागर मनसेच्या वतीनं सर्व भक्तांना पेढे वाटप करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.